घातलेल्या या विधानसभा निवडणुकीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, या जिल्ह्याचे नेते, माजी खासदार सन्मान्य प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब आणि त्यांच्या या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त इथं उपस्थित असलेल्या व्यासपीठावर सर्व सन्माननीय विचारमंच, आपल्या सर्वांना माहित आहे, ही विधानसभा या विधानसभेचं स्वरूप, प्रचाराची पद्धत, प्रचाराचं स्वरूप आज आम्हाला राजकारणामध्ये येऊन 25-25 वर्ष झाले, काही लोकांना 50 वर्ष झाले असतील, जास्त झाले असतील, पण यावेळेसचं स्वरूप थोडं वेगळं दिसायला लागलंय, प्रचाराची पद्धत वेगळी दिसायला लागली. सगळ्यांचे तोल सुटलेत, जेवढे जेवढे लोक प्रचार करायला लागलेत, काही लोकांना रुचणार नाही, पण सगळ्यांचे तोल सुटलेले आहेत. कारण ज्यांच्या प्रचारासाठी आपण इथं आलो, सन्माननीय प्रतापराव पाटील, आपण यांना काय म्हणून ओळखतो? ते आमदार, खासदार, काय जिल्हा परिषद पदाधिकारी झाले असतील, तुम्ही आशीर्वाद दिला झाले असतील, पण त्याला आपण आमदार आणि खासदार म्हणून ओळखत नाही. आपण त्यांना ओळखतो या जिल्ह्यामध्ये काम करताना, आपल्या कंधार लोह्यामध्ये काम करताना सर्व जाती धर्माचे तरुण असतील, महिला असतील, वयोवृद्ध असतील, सर्वांना सोबत घेऊन चालणारा आणि सगळ्यांचा बॅलन्स ठेवणारा, कुणाची जातपात न बघणारा, जे त्यांच्या जीवाला जीव देतात, त्यांच्यासाठी जीव लावून काम करणारा, स्वतःचा तोल कधी न ढळू देणारा, मित्र, राजकारणामध्ये काम करताना, राजकारणात वावरताना एखाद्याला शिव्या देऊन नाव करणं फार सोपं असते, एखाद्याबद्दल वेगळं वाकडं बोल नाव करणं फार सोपं असते, पण सगळ्यांनी बोललेल्या शिव्या सहन करून, त्यांचे टोमणे सगळ्या गोष्टी सहन करून पदावर असताना सर्वांना समान न्याय देणारा हे व्यक्तिमत्व आहे प्रतापराव पाटील चिखलीकर. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण कुठल्याही वेडावाकड्या प्रचाराला बळी न पडता एक तर धुरळा उडालाय तो निश्चित खाली बसणार आहे. आपल्या सर्वांना जी शिकवण आहे, आपण जे राजकारणात आपण जिथं जमलात, प्रतापराव पाटील असो, आम्हा सगळ्यांवर जे संस्कार झालेत ते हेच झालेत की जो माणूस तुमच्याकडे येतो काम घेऊन तो अडलेला असतो, नडलेला असतो, गरजवंत असतो, त्यावेळेस त्याची कुठं जात पात काही बघायची नसते. आजचा प्रचार इतक्या खालच्या लेवलला जाईल. आमच्या सगळ्या राजकारणामध्ये आम्ही एक साधन सुचिता म्हणा, एक आम्ही विचार घेऊन चालणारी माणसं आहोत, आम्हाला हे बिलकुल अभिप्रेत नव्हतं. आणि जुनी जाणती मंडळी आहेत त्यांनाही हा अभिप्रेत नसेल. प्रतापराव पाटील आपल्याला यांच्यासाठी मदत करायची, आपल्या यासाठी मतदान करायचंय. आता इथल्यापैकी बरेच लोकांना माहित आहे, आम्ही सगळे कल्याण सावकार असतील, मुकदम साहेब असतील, आम्ही सगळेजण आम्ही पूर्ण काँग्रेसमध्ये होते पूर्वी. पण प्रतापराव पाटलावर काही घटना घडली, ते त्यांनी दुसरा मार्ग धरला. आमच्यावर असे काही प्रसंग आले, आम्ही पुरोगामीत्वावर चालणारे माणसं, प्रतापराव पाटलाच्या मागे आम्ही गेलो. प्रतापराव पाटलावर वारंवार असे काही प्रसंग येत गेले, त्यांना पक्ष बदलावा लागला. पण त्यांनी त्यांच्यावर जी शिकवण आहे ती त्यांनी त्यांची लाईन कधी सोडली नाही. लोक आश्चर्यचकित व्हायचे, आश्चर्य व्यक्त करायचे की प्रतापराव पाटील शिवसेनेत गेला तरी मुसलमान मतदान करते, बीजेपीत गेला तरी मुसलमान समाज मतदान करते. हे कशामुळे करतं? हे याच्यामुळे करते कारण त्यांना जे बाळकडू मिळालेलं आहे ते असं तोडायचं बाळकडू मिळालं नाही, त्यांना जोडायचं बाळकडू मिळालेलं आहे. त्यांनी एक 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 समाज असो, एक एक माणूस असो, एक एक घरातला व्यक्ती असो, सगळं त्यांनी आजपर्यंत आयुष्यभर त्यांनी जोडलेलं आहे. त्यामुळे आज एवढा मोठा जो समाज जमलाय, एवढी जनता जमलेली आहे, हे कुणालाही गाड्या घोड्या पाठवून बोलवलं नाही. त्यामुळे मित्र, प्रतापराव पाटला तर आपण सगळ्यांनी आग्रह केल्यामुळे ते या भागात आलेत. ते जिल्ह्यावर खासदार होते, त्यांना आजही त्यांना ते लोकसभेची ऑफर होती, लोकसभेला उभं राहा म्हणून त्यांना त्यांच्यावर दिल्लीहून प्रेशर होतं, पक्षाचं प्रेशर होतं, दबाव होता.
पण मी हे म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी आग्रह धरला, सगळ्यांचा आग्रह प्रतापरावांच्या कानावर गेला, त्यामुळे त्यांना तुमच्या आग्रहा खातर लोकसभेची उमेदवारी त्यांना डावलावी लागली आणि इकडे संघर्ष करून त्यांना उमेदवारी इकडे घ्यावी लागली. मित्र, प्रतापराव पाटील आपल्याला का पाहिजेत? मी मागच्या सभेतही बोललो, राजकारण हे एकतर्फी कधी चालत नसते. तुम्ही जिल्ह्याचा विचार करा, राजकारण हे बॅलन्स करून चालत असते. आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या कंधार लोह्याला जो निधी आलाय, प्रतापराव पाटलांच्या माध्यमातून जो निधी आणलाय, एवढे विकास कामं झालीत, ही कशामुळे झालीत? प्रतापराव पाटलामध्ये तुमच्या ताकदीवर, तुमच्या मताच्या ताकदीवर एवढी त्यांच्या ताकद तुम्ही निर्माण करून दिली. ते जिल्ह्याचा बॅलन्स ठेवतात आणि त्या डीपीडीसी असो, महाराष्ट्र शासन असो, दिल्ली सरकार असो, तिथून एवढा निधी खेचून आणतात आणि आपल्या कंधार लोह्यामध्ये टाकतात. हे कशासाठी पाहिजे? यासाठी पाहिजे, आपल्या मतदारसंघात आपला विकास करायचा असेल, नाहीतर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, जिल्ह्याचा विकास म्हणजे एका कोपऱ्यातला विकास, बाकी 15 तालुके एका बाजूला, 2 तालुके एका बाजूला. मी कोणाचं नाव घेणार नाही, पण तुम्ही सगळे समजदार आहात. त्या कोपऱ्याला जर विकास झाला असेल आणि आपल्या कोपऱ्यात, आपल्या या कोपऱ्यामध्ये आपल्या अजून जास्त विकास करून घ्यायचा असेल, प्रतापराव पाटलांना एवढ्या प्रचंड ताकदीने जातीपातीचा विचार न करता मतदान केलं पाहिजे आपण, आणि एवढ्या प्रचंड मतांना निवडून दिलं पाहिजे की त्यांनी जिल्ह्याचं बॅलन्स बरोबर ठेवतात. त्यांना माहित आहे जिल्ह्याचा बॅलन्स कसा ठेवायला पाहिजे, आणि तो ठेवल्याशिवाय आपल्या तालुक्याला, आपल्या विधानसभा मतदारसंघाला निधी मिळणं शक्यच नाही. याचा अनुभव तुम्ही बघितला मागचे 5 वर्ष प्रतापराव पाटलांनी चूक केली, त्यांच्या तोंडावर सांगतो, त्यांनी चूक केली. ते माणसं ओळखतात, जिल्ह्यातले तालुक्यातले एक एक माणूस ओळखतात ते, पण ते घरातलाच माणूस ओळखू शकेल नाही, त्यांच्या घरातला माणूस ते ओळखू शकेल नाही. 5 वर्ष वाया गेले, आम्ही सगळे घरात बसून होतो, सगळे कार्यकर्ते थपील लागले, थपील लागले. माझा म्हणायचा उद्देश, त्यांना ही जी टीम आहे ही काम करणारी टीम आहे, यांना घरात बसवत नाही, हे काम करत फिरतात रोज. आज 5 वर्ष झालं सगळा मतदारसंघ ठप्प आहे. त्याच्यामुळे प्रतापराव पाटलांनी चूक केली, ती चूक यावेळेस तुमच्या आग्रहा खातर त्यांनी तो उमेदवारी घेतली आणि आपल्याला ती आता चूक बरोबर करायची ही वेळ आली आपल्या बरोबर करायची. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, हे यावर्षीचं मतदान, यावेळेसचं मतदान कुठलाच विचार करू नका. त्यांना आमदार करायचं नाही, नामदार नाही, काय नाही, आपल्याला कामदार पाहिजे एक. आपल्या मतदारसंघात कामदार माणूस एक आहे. कुठल्याही कुठल्याही डिपार्टमेंटचा असो, कुठल्याही गोष्टीचं काम फक्त आपण फोन करतो प्रतापरावांना.
अरे मला दिवसाचे 50 फोन आले तरी थकून जातो. हे माणूस दिवसाचे हजार हजार फोन घेते आणि हजार हजार फोन लावून सगळ्या सगळ्या यंत्रणा, जिल्ह्याची यंत्रणा राबवते. आणि एक दिवस नाही, वर्षानुवर्ष एकही दिवस नाही शिल्लक नाही रात्री उशिरापर्यंत. त्यामुळे आपल्याला कुठल्याही भावनेच्या बाहेर जायचं नाही. आणि यावेळेस आपल्याला आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांची घड्याळ निशाणी, या निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.